दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा वाढदिवस आपण आश्रमशाळेमध्ये साजरा करतो. आश्रमशाळामध्ये साजरा करण्याचं कारण हेच आहे, गोरगरिबाच्या पोराला शिक्षण हा मोफत भेटलं पाहिजे, आरोग्य हा मोफत भेटलं पाहिजे. या हेतूने आम्ही बीड जिल्ह्यातल्या आनंदवाडीमध्ये,
आनंदवाडी नाही है, रामनगर.
रामनगरमध्ये
स्नेह सावली.
स्नेह सावली या आश्रममध्ये आम आदमी पार्टीचे अरविंद केजरीवाल यांचा वाढदिवस आम्ही तुमच्यामध्ये साजरा करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्ह्यामध्ये कमी ते महाराष्ट्रामध्ये अरुण केजरीवालचे विचाराचे काही ना काही शाळा, काही ना काही लोक पुढे येऊन मुलांना कसं शिक्षण देता येईल, गोरगरीब मुलांना कसं मोफत शिक्षण देता येईल, आपले
Incoming voice call from +91 97678 15740 on SIM
त्यांना कसं आरोग्य देता येईल, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि जर तुमच्या आशीर्वादाने जर झालंच पुढं तर नक्कीच शिक्षणाची व्यवस्था आम आदमी पार्टी या माध्यमातून करू. एवढे बोलून बोल.